नमस्कार <clears throat> बांधवांनो. तर योजना चांगली आहे, चांगली आहे योजना, पण अंमलबजावणीचं काय, अंमलबजावणीचं काय, हा महत्त्वाचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ते व्हॉट्सअप चॅट सेतू सेवा वगैरे काहीतरी कलेक्टर ऑफिसवरनं करण्यात आलेलं आहे. कलेक्टर मॅडमनी मला वाटतं पुढाकार घेतलेला आहे. सुप्रशासन सप्ताह वगैरे वगैरे काहीतरी त्यांच्या डोक्यात आहे बरं का. तर आम्ही देखील नेहमीच सुप्रशासन, सुशासन, गतिमान कारभार, पारदर्शक कारभार याच्यासाठी नेहमीच सातत्यानं आवाज उठवत आलेलो आहे, विचार मांडत आलेलो आहे, आंदोलन करत आलेलो आहे. तर पण अनेक योजना चांगल्या आहेत, सरकारी योजना पण चांगल्या आहेत, प्रशासनाच्या पण योजना चांगल्या आहेत, पण अंमलबजावणीमध्ये मात्र निराशा, निराशा, निराशा पदरात पडते, पदरात पडते. आम्ही अनेक प्रकरणाच्या तक्रारी केलेल्या आहेत. मग ते वन विभाग असो, मनरेगा असो, बांधकाम विभाग असो, पण सगळीकडेच ठणठण गोपाला, ठणठण गोपाला हा अनुभव नक्कीच भूषणावह नाही आहे सुप्रशासनाच्या संदर्भामध्ये. तर बघूया काय होतंय काय नाही. शेवटी आशावादी राहावं लागतं, वरिष्ठ अधिकाऱ्यांवरती विश्वास ठेवावा लागतो. मग कलेक्टर असोत, कलेक्टर मॅडम असोत, SP sir असोत, आयुक्त मॅडम असोत किंवा CEO, बरं का. आणि त्यामुळं एक आशेचं चिन्ह असतं, एक आशावादी वातावरण निर्माण होतं, विश्वास ठेवावा लागतो. पण त्या विश्वासाचा देखील आदर सन्मान, त्या आशावादी दृष्टिकोनाचा देखील सन्मान झाला पाहिजे. आशेचं रूपांतर निराशेमध्ये होता कामा नये, आशावादाला निराशावादामध्ये ते बदलता कामा नये, याची देखील काळजी मला वाटतं सर्व संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे आणि आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्यांकडनं चांगली कामं करून घेतली पाहिजेत, जे त्यांना, सरकारला आणि जनतेला अभिप्रेत आहे, अभिप्रेत आहे.
नाहीतर तिकडं रेणापूर बांधकाम विभागामध्ये आमचे मित्र दिवेकर सर आलेत. आता येऊन देखील मला वाटतं 3-4 महिने झाले. आता काही ते नवीन राहिलेले नाही आहेत, पण तरी देखील त्यांच्या विभागातली माहिती अजून मिळत नाही आहे, अजून मिळत नाही आहे. वन विभागामध्ये देखील तेच बोंबाबोंब आहे. नरेगा मनरेगा इथं देखील तोच गोंधळ चालू आहे. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, गैरव्यवहार, विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार, साठ लोट, अधिकारी, कंत्राटदार आणि जनता हेलपाटे मारून परेशान, परेशान, परेशान. तर हे चित्र कुठं तर बदललं पाहिजे आणि ते चित्र बदलवण्याचा प्रयत्न सुराज्य क्रांती करते, सुराज्य क्रांती करते. आणि त्यामुळं सुराज्य क्रांती प्रमुख या नात्यानं आम्ही या सगळ्या योजनांचं स्वागत करतो आणि सर्व संबंधितांना शुभेच्छा देतो, शुभेच्छा देतो, शुभेच्छा देतो. Thank you.